Indra करतोय राणीला मिस. राणीला भेटण्यासाठी Indra पोहोचला चाळीत. मालती दोघांना एकत्र बघून संतापली. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की Indra राणीचं प्रेम दिवसेंदिवस वाढत आहे. Indra राणीला खूप मिस करतोय आणि Indra सकाळी सकाळी राणीला फोन करतो आणि तिला म्हणतो की राणी, खरंच मी तुला खूप मिस करतोय आणि त्याचमुळे मी तुला फोन केलेला आहे. हे ऐकून राणी खूप खुश होते. पुढे बघायला मिळतं की सकाळी Indra पोहोचतो राणीच्या चाळीत, जिथे राणी पाणी भरण्यासाठी पोहोचलेली असते. इंद्राला तिथे पाहून राणी हैराण होते आणि म्हणते की तुम्ही सकाळी सकाळी इथे काय करताय? त्यावर Indra तिला म्हणतो की आपलं ठरलं होतं ना की डेली मॉर्निंग वॉक आणि सोबतच व्यायाम करायचा, तर त्याचमुळे मी तुला आता इथे भेटायला आलेलो आहे. राणी त्याला म्हणते की माझा व्यायाम इथे सुद्धा होतो सर. त्यावर राणीची मदत करण्यासाठी Indra पाण्याची बादली आणि हंडा सुद्धा उचलतो आणि राणी त्याला थांबवते तरी तो काही थांबत नाही. दोघंही घरी जाण्यासाठी निघतात. मालती आणि उर्मिलाची गाडी समोरून येत असते. त्या दोघींची नजर पडते राणी आणि इंद्रावर. राणी आणि इंद्राला असं एकत्र पाहून मालतीचा मात्र जळफळाट होतोय, तिचा राग अनावर होतोय. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Indra राणीची ही गोड गोष्ट पुढे कशी जाणार आणि मालती त्यात किती अडथळे आणणार. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.